सर, तुम्ही मला देवासारखी भेटली, कारण जेव्हा मला डॉक्टरनी सांगितलं होतं की आता काहीच खरं नाही 8 किंवा 15 दिवसात, तर मी म्हटलं ठीक आहे, जे व्हायचं माझ्या नशिबाने ते, पण मी एकदा यांची ट्रीटमेंट घेऊन बघते.
श्री. किरण थोरात, छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी. जानेवारी 2024 मध्ये त्यांना लिव्हर पॅरेन्कायमल डिसीज झाल्याचे निदान झाले. आजारामुळे त्यांच्या तब्येतीमध्ये अनेक गंभीर लक्षणे दिसून आली होती. पोटात पाणी साचल्यामुळे पोट खूप फुगले होते, हात पाय सुजले होते, रात्री झोप लागत नव्हती, अंगाला प्रचंड खाज सुटायची, सतत चिडचिड होत होती आणि काही वेळा मलविसर्जनादरम्यान रक्त पडत होते. संभाजीनगरमधील अनेक तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवल्यानंतर त्यांनी सांगितले की लिव्हर ट्रान्सप्लांट हाच एकमेव उपाय शिल्लक आहे, अन्यथा ते फार काळ जगू शकणार नाहीत.
नमस्कार, माझं नाव जयश्री किरण थोरात. आम्ही राहणारे छत्रपती संभाजीनगरचे आहे. माझ्या मिस्टरांना 16 जानेवारी 2024मध्ये लिव्हर सिरायसिस हा आजार डिटेक्ट झाला होता. त्यांना त्रास होता की त्यांचं पोट फुगलेलं होतं, पोटात पाणी होतं, त्याच्यामुळे हातापायांवर सूज होती, पूर्ण हातपाय सुजलेले होते. त्याच्यानंतर त्यांना रात्री झोप अजिबात येत नव्हती, म्हणजे झोप कशीच येत नव्हती रात्रभर, आणि अंगाला पूर्ण खाज यायची त्यांच्या, इतकी खाज यायची, इतकी खाज यायची की ते असे खूप त्यांना चिडचिड व्हायची मग त्या खाजेमुळे खूप. आणि झोप न आल्यामुळे पण मग दिवसभर पण त्यांची चिडचिड खूप प्रचंड प्रमाणात व्हायची. कधी कधी त्यांना कडक संडास व्हायची, त्याच्यातनं रक्त पडायचं. ट्रीटमेंट म्हणजे रिपोर्ट सगळे खालीवरच येत होते. रिपोर्ट कुठले स्टेबल नव्हता असा. रिपोर्टमध्ये बिलोरुबिन वाढलेलं होतं, पोटात पाणी भरपूर होतं, हातापायांवर सूज होती. आणि मग आम्ही संभाजीनगरच्या बऱ्याच मोठ्या मोठ्या डॉक्टरांचे मी सल्ले घेतले, जे लिव्हर स्पेशालिस्ट आहेत त्यांचे. तर त्यांचं म्हणणं होतं की ट्रान्सप्लांट हा शेवटचा पर्याय आहे या पेशंटसाठी, आणि ट्रान्सप्लांट करण्या इतकी माझी परिस्थिती नव्हती किंवा मनस्थिती नव्हती, दोन्ही गोष्टी होत्या, त्यामुळे मी काही ट्रान्सप्लांटकडे वळाले नाही.
7 नोव्हेंबर 2024च्या रिपोर्टनुसार त्यांचे हिमोग्लोबिन केवळ 7.80 होते, टोटल बिलीरुबीन 1.70, डायरेक्ट बिलीरुबीन 1.30, SGOT 79 आणि अल्कलाईन फॉस्फेट 159 एवढे वाढले होते. याशिवाय सोनोग्राफी रिपोर्टनुसार त्यांच्या पोटात मोठ्या प्रमाणावर असायटीस म्हणजेच पाणी साचल्याचे निदान झाले होते. त्यांची प्रकृती खूप गंभीर झाली होती.
अंबडचे डॉक्टर माने म्हणून आहेत, तर त्यांनी मला कोल्हापूरचे डॉक्टर विजयकुमार मानेंचा फोन नंबर दिला त्यांच्या सेंटरचा. आणि मग असं मला डॉक्टरांनी सांगितलेलं असताना की तुम्हाला ट्रान्सप्लांट शिवाय काही पर्याय नाही आहे, तुमचा पेशंट वाचूच शकत नाही.
तर मी म्हटलं ठीक आहे, असंही माझं पेशंट वाचणार नाही, तर मग मी एकदा हा प्रयत्न करून पाहते मॉडर्न होमिओपॅथिकचा. म्हणून मी इकडे वळाले डॉक्टर विजयकुमार मानेचं मॉडर्न होमिओपॅथिककडे. ऑक्टोबरमध्ये 28 ऑक्टोबरला 2024ला जेव्हा माझ्या मिस्टरांची तब्येत अतिशय क्रिटिकल होती, ते आयसोलेट होते, त्यावेळेस मी ही ट्रीटमेंट चालू केली सरांची. तेव्हापासून म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि आता जानेवारी, फेब्रुवारी, तर एवढ्या 4-5 महिन्यामध्ये एकदम छान रिस्पॉन्स मिळाला. माझ्या मिस्टरांची तब्येत पण एकदम चांगली झाली आहे. सगळे रिपोर्ट पण छान आले आहेत, म्हणजे आतापर्यंतचे सगळे रिपोर्ट चांगले आले आहेत आणि तब्येतही चांगल्या प्रमाणात म्हणजे कव्हर झालेली आहे. रात्री आरामशीर ते 11 वाजता झोपतात, सकाळी 5 वाजता उठतात, दुपारी छान अगदी जेवण करून झोप आराम वगैरे करतात आणि कुठला प्रकारचा त्रास त्यांना राहिलेला नाही आता.
2 मार्च 2025 रोजीच्या रिपोर्टनुसार त्यांच्या हिमोग्लोबिनचा स्तर 12.5 पर्यंत वाढलेला आहे. टोटल बिलीरुबीन 1.40, डायरेक्ट बिलीरुबीन 0.50, SGOT 68 आणि अल्कलाईन फॉस्फेट 117 इतके कमी झाले आहे. सर्व रक्ततपासण्या आता नॉर्मल आल्या आहेत. सोनोग्राफी रिपोर्टमध्ये सुद्धा पोटात साचलेले पाणी पूर्णपणे नाहीसे झाले आहे. Modern Homeopathy उपचारांमुळे श्री किरण थोरात यांचे सर्व त्रास जसे की पोटात पाणी, सूज, झोपेचा अभाव, चिडचिड हे पूर्णपणे थांबले आहेत. ज्या व्यक्तीबद्दल डॉक्टरांनी सांगितले की ते फार दिवस जगू शकणार नाहीत, ते आज निरोगी आणि आनंदी जीवन जगत आहेत.
सर, तुम्ही मला देवासारखी भेटली, कारण जेव्हा मला डॉक्टरनी सांगितलं होतं की आता काहीच खरं नाही 8 किंवा 15 दिवसात, तर मी म्हटलं ठीक आहे, जे व्हायचं माझ्या नशिबाने ते, पण मी एकदा यांची ट्रीटमेंट घेऊन बघते, असेल माझं नशीब तर राहतील माझे मिस्टर, नाही तर मग शेवटी परमेश्वराच्या हातात आहे. आणि खरंच मला देवासारखे विजयकुमार माने सरांची म्हणजे हा ॲड्रेस भेटला की जिथून मला खरंच आता असं वाटतं की नाही, आता माझ्या मिस्टरांना काही झालंच नव्हतं. मी सगळ्यांना सांगेल, म्हणजे हे जेही हे व्हिडिओ पाहताय त्यांना तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा कुणामध्ये जर खरंच कुणाला काही त्रास असेल, जसं लिव्हर, कॅन्सर, किडनी याच्या संदर्भात, तर तुम्ही खरंच एकदा डॉक्टर विजयकुमार मानेचं मॉडर्न होमिओपॅथीला भेट द्या. एक प्रयत्न म्हणून इथली ट्रीटमेंट चालू करा, तुम्हाला नक्कीच यश येईल. हे मी तुम्हाला म्हणजे अगदी खूप विश्वासाने सांगते, कारण हे स्वतः मी माझ्या बाबतीत घडलंय की जिथं मी सगळ्या आशा संपल्या होत्या, जिथं सगळं मला असं वाटत होतं की आता संपणार आहे, तिथं परत एक नवीन सुरुवात झाली आणि खूप चांगली झाली आहे. म्हणजे आज माझे मिस्टर जे माझ्यासोबत आहेत ना, तर ते फक्त सरांच्या ट्रीटमेंटमुळे, कारण मी माझा स्वतःचा हा अनुभव आहे सर. धन्यवाद.